सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे नर्मदा परिक्रमा पूर्ण करून आज उज्जैनच्या दिशेने महाकालांच्या भेटीला निघालेलो आहे. महाकाल दर्शन आज आपलं संपन्न होणार आहे आणि ज्योतिर्लिंगामधलं दुसरं ज्योतिर्लिंग म्हणजे ओंकारेश्वर करून आज आपण या ठिकाणी उज्जैनला जाणार आहोत आणि महाकालेश्वरांचं दर्शन घेणार आहोत. त्याचबरोबर उज्जैनमध्ये आपण सगळं फिरणार आहोत आणि त्या सगळ्या जागा, त्या उज्जैनमधली सगळी ती स्थळं मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. लाईव्हच्या माध्यमातून आपण सगळेजण बघतोय आणि ही यात्रा आता कुठेतरी आपली सांगतेच्या दिशेने चालली आहे. या वर्षीची यात्रा पूर्ण करून, नर्मदा परिक्रमा पूर्ण करून आता उज्जैन दर्शन हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण आपल्या घरी परत येणार आहे. आणि ह्या लाईव्हवरनं आपण एवढं सामील झाल्यानंतर आनंद मिळाला तर प्रत्यक्षात किती आनंद असेल हाच विचार तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि निश्चितपणे पुढच्या वर्षीकरता तुम्ही सगळेजण आमंत्रित आहात. आज आपण नर्मदा परिक्रमा पूर्ण करून उज्जैनला चाललो आहे आणि आपल्या सत्संगामध्ये आपण कृष्णधाम यात्रेचा सत्संग करतोय आणि हा सत्संग करत असताना आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत. काल मार्गशीर्ष शुद्ध दशमी ही आपली सत्संगामधली पार पडली आणि आज एकादशीच्या दिवशी अगदी सूर्योदय झाल्यानंतर दोन्हीकडे युद्धरचना तयार झालेली आहे आणि रणनीती आखून जो तो पूर्णपणे आपले रथ घेऊन त्या ठिकाणी उभे आहे आणि युद्धाला सुरुवात होण्याकरता दोन्हीकडचे सैनिक एकमेकाला येऊन भिडलेले आहेत आणि आता खऱ्या अर्थाने युद्धाला सुरुवात झालेली आहे. आणि युद्धाला सुरुवात झालेली असताना श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाकडे बघतायत आणि म्हणतात की सांग आता मला, आपला रथ कुठे नेऊ, कुणाच्या समोर नेऊन तुला उभा करू. आणि त्यावेळेला अर्जुन मात्र श्रीकृष्ण परमात्म्याला असं म्हणतायत की देवा, हे युद्ध मला करायचं नाही. अहो, कुणाच्या समोर मी हे युद्ध करतोय? द्रोणाचार्यांवर मी काय बाण चालवावा का? पितामह भीष्मांवर काय मी बाण चालवावा का? दुर्योधन जाऊ दे, तो वेडा आहे आणि तो दुष्ट आहे, आपण त्याला माफ करावं आणि माफ करून हा जन्म मी पूर्णपणे तपश्चर्येमध्ये घालवतो आणि मी या ठिकाणी माघार घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी शंख फुंका आणि सांगा की हे युद्ध थांबवा, आता आम्ही काही युद्ध करणार नाहीये. आज अर्जुनाची परिस्थिती बघून युधिष्ठिराला युद्ध करायचं आहे, पण तो सुद्धा वाट बघत बसलाय की अरे अर्जुन का खाली बसलाय. आणि नकुल सहदेव त्या ठिकाणी थांबलेत आणि भीम मात्र या सगळ्यांच्या पुढे, त्या पुढे लढत असलेल्या सैनिकांच्या मागे जाऊन उभा आहे, का तर त्यांना पाठबळ देण्याकरता कोणीतरी पाहिजे आणि रणनीतीने हेच आखलेलं आहे. भीम पुढे आहेत, नकुल सहदेव आणि युधिष्ठिर हे अर्जुनाच्या भूमिकेची वाट बघतायत आणि अर्जुनाला खाली बसलेलं बघितल्यानंतर देवांना आता प्रश्न पडलाय की आता अर्जुनाला काय सांगावं. एवढी सगळी परिस्थिती समजल्यानंतर, द्रौपदीचा एवढा अपमान झाल्याच्या नंतर, आज द्रोणाचार्यांची भूमिका कालची बघितल्यानंतर सुद्धा जरा खाली बसत असेल तर आता मी याला काय सांगायला पाहिजे आणि देवांना काय सांगायचं ते पूर्णपणे अवगत आहे. आणि तोवर तिकडे हस्तिनापुरामध्ये काय चाललंय, तर हस्तिनापुरामध्ये या सगळ्या रणनीतीचं वर्णन त्या ठिकाणी संजय धृतराष्ट्राला करून सांगतायत. आणि संजय धृतराष्ट्राला आता सांगतायत की बघ, त्या ठिकाणी अर्जुन खाली बसलाय. खरोखरी पांडवांमध्ये आजही नीतिमत्ता आहे, आजही त्यांना असं वाटतंय की अरे आमचे भाऊ आहेत, द्रोणाचार्य माझे गुरु आहेत, पितामह भीष्म आम्हाला पिता समान आहेत आणि असं असताना त्यांच्याबरोबर आम्ही युद्ध करावं का असा ते विचार करतायत. आणि आता श्रीकृष्ण परमात्मा काहीतरी उपदेश त्याला करणार आहेत आणि ही उपदेशाची वेळ आहे. अर्जुन खूप म्हणजे की नशीबवान आहे, त्याच्या आयुष्यामध्ये देव स्वतः काहीतरी बोलतायत. हे सगळं ऐकताना धृतराष्ट्र त्याला म्हणतो की संजया, तू मला पांडवांचं काय सांगतोस रे, मला तू सांग की तिथे धर्मक्षेत्र आहे, कुरुक्षेत्र आहे, त्या धर्मक्षेत्रावरती काय चाललंय, त्या कुरुक्षेत्रामध्ये काय चाललंय, मला सांग दुर्योधनाचा रथ कुठे आहे, मला सांग पितामह भीष्म कुठे आहेत, द्रोणाचार्यांनी काय तयारी केली आहे. त्यावेळेला संजयाने शांतपणे त्या ठिकाणी धृतराष्ट्रांकडे बघितलं आणि त्यावेळेला संजय धृतराष्ट्रांना म्हणाले की एवढे दिवस मला वाटलं की तुम्ही फक्त डोळ्याने आंधळे आहात, पण आज मला कळलं की नाही, तुम्ही तुमच्या बुद्धीने पण आंधळे आहात. ज्यावेळेला देव एखादा प्रसंग सांगतोय, देव अर्जुनाला उपदेश करणार आहे, तो उपदेश मला ऐकायला मिळणार आहे, तर धृतराष्ट्राने विचारायला पाहिजे होतं की अरे तो काय उपदेश करतोय. देव माणसाला सांगतोय, देव सामान्य मानवाला सांगतोय की अरे तू असं वाग किंवा असं कर, आणि ते शब्द जरी आपल्या कानावर पडले तरी आपली किती जन्माची पुण्याई उदयाला येईल, आपलं आयुष्य किती सुखकारक होईल, आपल्या जीवनामध्ये किती बदल करता येतील, हे सगळं संजयाला समजतंय. परंतु पुत्रप्रेमामध्ये अंध झालेल्या धृतराष्ट्राला कळत नाही. म्हणून संजय नम्रपणे म्हणतात की एवढे दिवस मला वाटायचं की तू फक्त दृष्टीने, तू नजरेने आंधळा आहेस, पण आज मला कळलं की तू मनाने आणि बुद्धीने सुद्धा अंध आहेस. पुढे मग त्यांनी त्यांना सांगायला सुरुवात केली की द्रोणाचार्य असे उभे राहिलेत, पितामह भीष्म असे उभे राहिलेत, आता एकमेकाचं सैन्य एकमेकाला लढायला तयार झालं आहे आणि भीम पाठीमागे उभा आहे आणि भीम अशी काही गदा फिरवतोय की त्याच्यामुळे आपलं सैन्य दूरवर फेकलं जात आहे. अरे मग दुर्योधन काय करतोय? तो म्हणतो दुर्योधन सुद्धा आता भीमाच्या पुढे यायचा प्रयत्न करतोय, भीमाच्या समोर दाटायचा प्रयत्न करतोय, परंतु पितामह भीष्म त्याला पुढे जाऊन देत नाहीयेत. ते म्हणतायत हां ते बरोबरच करतायत, दुर्योधनाला मागेच ठेवायला पाहिजे. आता धृतराष्ट्र म्हणतात की पुढे काय चाललंय, आणि त्यावेळेला संजयाने पुन्हा दृष्टी टाकली आहे. त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला घेऊन उभे राहिलेत आणि अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, आता बसून राहून चालणार नाही, आता युद्धाला उभंच राहायला पाहिजे. आणि युद्धाला उभं राहत असताना देवानी, श्रीकृष्ण परमात्म्यांनी एक पाऊल पाठीमागे आलेले आहेत आणि अर्जुनाला आपल्या मिठीमध्ये घेतलेलं आहे.
ज्ञानेश्वर महाराज या प्रसंगाचं वर्णन करताना असं म्हणतात की ऐर देहीचे तेर देही घातले, हृदया हृदय एक केले. म्हणजे आज माझ्या हृदयामध्ये जी भावना आहे, आज माझ्यामध्ये जी ऊर्जा आहे, आज माझ्यामध्ये जी स्फूर्ती आहे, ती स्फूर्ती मला कुठेतरी तुला द्यायची आहे आणि अर्जुना ती स्फूर्ती तू घ्यायला पाहिजे, ती ऊर्जा तू घ्यायला पाहिजे आणि माझ्या हृदयस्थ व्हायला पाहिजे. माझ्या हृदयातले जे विचार आहेत ते सगळे विचार तुझ्या हृदयामध्ये यायला पाहिजेत. ऐर देहीचे तेर देही घातले, हृदया हृदय एक केले, एक अक्षर जे दिले मंत्र मात्र. आणि मंत्र म्हणून त्या ठिकाणी अर्जुनाच्या कानामध्ये फक्त एका शब्दाचा, फक्त एका म्हणजे की पूर्णपणे अक्षराचा उल्लेख केला आहे आणि जे अक्षर पूर्णपणे अर्जुनाच्या कानामधनं त्याच्या हृदयामध्ये उतरलंय आणि देवाच्या हृदयातले सगळे भाव आज अर्जुनाच्या हृदयामध्ये उतरलेत आणि ते झाल्यानंतर पूर्ण शक्ती ही आपल्या शरीरामध्ये प्रवेश केल्याची भावना त्या ठिकाणी अर्जुनामध्ये निर्माण झालेली आहे. आज अर्जुनाची कुंडलिनी जागृत होतीच, परंतु ती पूर्णपणे सप्तचक्र भेदन करून त्याच्या सहस्त्रकार चक्राकडे जाणार आहे. शक्ती आणि शिवाचं आज मिलन होणार आहे आणि ते मिलन होत असताना ते मिलन हे पूर्णपणे ज्ञानपूर्ण असावं म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा आज त्याला उल्लेख करतायत, त्याला आज या ठिकाणी उपदेश करतायत. जो उपदेश करताय तो आपल्या सगळ्यांकरता गीता आहे, जी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्या ठिकाणी अर्जुनाला सांगितली आहे. आणि गीता श्रवण करत असताना परमेश्वर असं म्हणतायत, भगवान श्रीकृष्ण परमात्मा असं म्हणतायत की अर्जुना ऐक, मी आता तुला फक्त सत्य सांगत आहे. आणि देव ज्यावेळेला असं बोलतात त्यावेळेला तिथे कुठेतरी वेदव्यास आहेत, ते गणपतीला काही पुराणं सांगत आहेत आणि गणपती बाप्पा ती पुराणं लिहित आहेत. वेदव्यास त्या ठिकाणी गुहेच्या दाराशी येऊन उभे राहतात आणि म्हणतात की अरे थांब गजानना थांब, अरे हा बघ हा काय म्हणतोय, मी आज तुला काही सत्य सांगत आहे. आणि ते कोण सांगतोय तर श्रीकृष्ण परमात्मा. अरे हा कधी खरं बोललाय, हा वेदव्यासांना प्रश्न पडलाय. आणि आता वेदव्यास तिकडनं ऐकतायत की भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुठलं सत्य सांगतायत. त्या ठिकाणी संजय सावध झालेत आणि संजय त्या ठिकाणी धृतराष्ट्राला सांगतायत की अरे बघ आता उपदेश चालू आहे आणि उपदेश काय चालू आहे तो मी तुला सांगतोय. या ठिकाणी संजय जी धृतराष्ट्राला सांगतोय ती 2 नंबरची ती 3 नंबरची गीता आहे. त्या ठिकाणी धृतराष्ट्र जी त्या ठिकाणी म्हणजे की वेदव्यास जी गणपती बाप्पाला सांगतायत ती 4 नंबरची गीता आहे. आणि याच्या व्यतिरिक्त भगवान श्रीकृष्ण परमात्मा जे अर्जुनाला सांगतायत ही 2 नंबरची गीता आहे. आणि 1 नंबरची गीता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी अगोदरच सूर्याला सांगून ठेवलेली आहे. कारण या पृथ्वीचा नियम आहे की आपल्या भाषेत सांगायचं झालं तर कॉपी आणि पेस्ट, इथे कुठलीही नव्याने गोष्ट तुम्ही आणू शकत नाही, कुठलीही गोष्ट नव्याने घडवू शकत नाही. जी गोष्ट आहे ती फक्त एका ठिकाणून घेऊ शकता आणि दुसऱ्या ठिकाणी जोडू शकता. हे देवांना माहिती आहे. म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांनी युगानुयुगाच्या अगोदर सूर्याला ती गीता सांगितलेली आहे. आज सूर्याकडनं ती गीता भगवान श्रीकृष्ण परमात्मा पुन्हा मिळवत आहेत. म्हणजे ज्या वेळेला गीता रवीकडनं घेतली ती पहिली, अर्जुनाला सांगितली ती दुसरी, वेदव्यासांनी ऐकली ती चौथी आणि संजय या ठिकाणी धृतराष्ट्राला सांगतायत ती तिसरी. म्हणजे या 4 गीता इथे झाल्या. आणि पूर्णपणे हे सत्संग आपण ज्या आधारे करतोय ते उद्धवाचा आणि श्रीकृष्णाचा संवाद असताना उद्धव गीता आहे. ती उद्धव गीता 5वी आहे की उद्धवांना श्रीकृष्ण परमात्मा जे समजले आणि श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला गीता म्हणून नक्की काय सांगितलं असेल तर त्यांनी जे शब्द वर्णन केलंय ती 5वी गीता आहे, जिला उद्धव गीता असं म्हणतात. अशी 5 प्रकारची गीता आपल्या अभ्यासाला येते आणि आपण जी गीता वाचतो, आपण जी गीता आत्मसात करतो ती गीता पूर्णपणे वेदव्यासांनी ऐकली, जशी ऐकली तशी गणपती बाप्पाला सांगितली. गणपती बाप्पा त्यांच्याकडे लिहित असताना त्याला हे वचनबद्धता होती की मी सांगीन त्या शब्दाचं तुझ्या बुद्धीने अर्थ काढायचा आणि तो अर्थ काढून तो अर्थासहित लिहायचा. त्यामुळे त्या ठिकाणी गणपती बाप्पांनी जी गीता ऐकली, जी वेदव्यासांनी त्यांना सांगितली, तशीच्या तशी त्यांनी त्यांच्या पूर्णपणे बुद्धिमत्तेने लिहिली. म्हणजे ती गीता आपल्याकडे येत असताना किती वेळा गाळली गेली आहे तेवढं बघा की प्रत्येक वेळेला तिचं शुद्धीकरण म्हणण्यापेक्षा ती शुद्धच होती, पण प्रत्येक वेळेला ती एकदा श्रीकृष्ण परमात्म्याकडनं मुखातून बाहेर पडली म्हणजे भगवान उवाच. पुढे वेदव्यासांनी ती गणपती बाप्पाला सांगितली, पुन्हा व्यास उवाच आणि त्याच्यानंतर ती गणपती बाप्पा आपल्याला सांगतोय. म्हणजे पाणी जसं गाळून गाळून शुद्ध केलं जातं तशी ती शुद्धता गीतेची आपल्यापर्यंत आणखीन आणखीन शुद्ध अवस्थेमध्ये पोचावी म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचीच ही पूर्णपणे कल्पना होती आणि तीच गीता आपण वाचतो आणि त्याच गीतेचा आपण अभ्यास करतो. श्रीकृष्ण परमात्म्याने ज्यावेळेला गीता सांगितली, अर्जुनाला पूर्णपणे गीता समजली आणि त्या गीतेमध्ये प्रामुख्याने देवाने फक्त एकच गोष्ट सांगितली. गीतेचे 18 अध्याय आहेत, गीतेचे 700 श्लोक आहेत, ज्याच्यामध्ये पहिला श्लोक जो आहे तो धृतराष्ट्राने बोललेला आहे. म्हणजे धृतराष्ट्राला सुद्धा त्या गीतेमध्ये देवाने वाव दिला आहे का तर भगवान उवाच, देव कधीच कोणावर अन्याय करत नाही. पहिला श्लोक हा धृतराष्ट्राने म्हणलेला आहे. पुढे श्रीकृष्ण परमात्म्याने जे काही तत्वज्ञान उपदेश केला त्या उपदेशाचे श्लोक आहेत. त्याच्यामध्ये काही श्लोक हे त्यावेळेला संजय तिथे ऐकत होता आणि संजय सुद्धा त्या युद्धामध्ये थेट पूर्णपणे हस्तक्षेप करत होते. त्यांनी देवांना काही प्रश्न विचारलेले आहेत. तर संजय उवाच म्हणून जे आहे ते संजयाने विचारलेले प्रश्न आहेत. अर्जुन उवाच म्हणजे अर्जुनाने विचारलेले प्रश्न आहेत. धृतराष्ट्र उवाच म्हणजे धृतराष्ट्राने बोललेला एकमेव श्लोक आहे आणि उरलेले सगळे श्लोक भगवान उवाच म्हणजे देव स्वतः बोललेले आहेत. 18 अध्यायाचं आणि 700 श्लोकांचं पूर्णपणे ज्या वेळेला आपण गीता समजून घेऊ, गीता आत्मसात करू, गीता अंगीभूत होऊ, त्यावेळेला त्याच्यामधनं फक्त एकच उपदेश बाहेर पडला आणि जो उपदेश बाहेर पडला तो श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला पूर्णपणे ग्रहण करायला सांगितला, अंगीभूत करायला सांगितला. आणि तो उपदेश फक्त एवढाच होता की परिवर्तन ही संसार का नियम है, जो आज तुम्हारा है वो कल किसी और का था, परसों किसी और का हो जाएगा. परिवर्तन ही संसार का नियम है. तुला आज जे तुझे भाऊ वाटतायत, आज जे तुझे तुला गुरु वाटतायत हे पाठीमागच्या जन्मीचे कोण न कोण होते, पुढच्या जन्मीचे आणखीन कोण न कोण असतील. ह्या जन्मामध्ये इथे आत्ता या रणभूमीवरती ते तुझे शत्रू आहेत आणि त्यांचा तुला संहार करायचा आहे. तुला नीतिमत्तेकरता उभं राहायचं आहे, तुला न्यायाकरता उभं राहायचं आहे, तुझ्या पत्नीकरता तुला उभं राहायचं आहे आणि जो काही स्त्रीवरती पूर्णपणे अन्याय झाला आहे त्या स्त्रीवरचा अन्याय संपवण्याकरता, या संपूर्ण युगामध्ये न्यायव्यवस्था आणण्याकरता, नीतिप्रधान राज्य आणण्याकरता आणि पूर्णपणे धर्म टिकवण्याकरता तुला हे युद्ध करायचं आहे. ज्या वेळेला एरदेहीचे तेरदेही घातले, या देहातलं त्या देहात घातलं, हृदया हृदय एक केले, जेव्हा हृदय एक केले त्यावेळेला अर्जुन वेगळा उरला नाही आणि श्रीकृष्ण परमात्मा वेगळा उरला नाही. श्रीकृष्ण परमात्मा हे सांगताना त्याला माहिती आहे की अर्जुन हा विज्ञान युगामधला आहे, त्याला कलियुगाच्या कुठेतरी पुढे ज्यावेळेला चाहूल लागेल त्या कलियुगामध्ये म्हणतील की याला साक्ष काय, म्हणून देवाने त्यावेळेला स्वतःचं विराट स्वरूप दाखवलं. जे विराट स्वरूप बघितल्यानंतर अर्जुन पूर्णपणे भयभीत झाला, देवांपुढे नतमस्तक झाला आणि या विराट रूपामध्ये, या पूर्णपणे म्हणजे की अवतारामध्ये देव आपल्या पाठीशी उभे आहेत आणि देव आपल्या पाठीशी उभे म्हणता म्हणता देव आपल्या पुढे राहिलेत. ही सगळी युद्धामधली संकटं ह्या श्रीकृष्ण परमात्मा झेलणार आहे. तो माझ्या पुढे आहे आणि मी त्याच्या पाठीमागे आहे, आता मी मागे राहायला नाही पाहिजे. हे श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला जाणीव करून दिली आणि हे पूर्णपणे समजलं. त्यावेळेला अर्जुनाने देवाचे पाय धरले. त्या विराट स्वरूपाचं दर्शन त्या ठिकाणी वेदव्यासांना झालं. वेदव्यास म्हणतात माझा जन्म सफल झाला. खरोखरी मला हे दृश्य बघितल्यानंतर, हे पूर्णपणे रूप बघितल्यानंतर मला असं वाटतं की खरंच श्रीकृष्ण परमात्मा म्हणण्यापेक्षा हा विधाता किती अफाट आहे, हा किती अनंत आहे. आणि त्या ठिकाणी संजय काहीच न बोलता फक्त ते रूप बघतायत आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे मनोमनी प्रार्थना करतायत की या विराट स्वरूपामध्ये असताना थोडंसं माझ्याकडे लक्ष द्या, कुठेतरी माझ्याकडे बघा, तुमची आणि माझी दृष्टी एक होऊ दे. संजयाला वाटलं की अर्जुनाच्या जागेवर मी का नव्हतो, मी असतो तर देवाला इतकं घट्ट मिठीत घेतलं असतं की मी त्यांना सोडलंच नसतं. आणि ज्यावेळेला संजय असं मनोमनी म्हणतोय त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या विराट स्वरूपामध्ये सुद्धा एक कटाक्ष फक्त संजयाकडे टाकतात. आज संजयाची दिव्यदृष्टी अजून जागृत झालेली आहे. आता संजयाला नुसतं दिव्यदृष्टी प्राप्त नाही तर पुढे काय घडणार आहे हे सुद्धा माहिती पडतंय आणि संजय सुद्धा आता पूर्णपणे विघळलेला आहे आणि त्या विरघळलेल्या अवस्थेमध्ये त्यांनाही कुठेतरी हे माहिती आहे की परिवर्तन ही संसार का नियम आहे. संपूर्ण गीता जयंती म्हणजे की मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला साजरी होते आणि ती साजरी होत असताना आपण देखील गीतेचं पूजन करतो, गीतेबद्दल काहीतरी बोलतो, गीतेबद्दल काहीतरी ऐकतो, परंतु ती गीता आत्मसात करत नाही. या सत्संगाच्या माध्यमातून मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की त्या श्रीकृष्ण परमात्म्याला आपल्याबद्दल इतकी कळकळ आहे, इतकं आपल्याबद्दल अतूट प्रेम आहे, त्यांच्या मनामध्ये इतकं आपल्याबद्दल भाव आहे की त्यांनी अजूनसुद्धा आपल्याकरता गीता ठेवली. ती गीता कुठेही बुडवली नाही, ती गीता कुठेही नष्ट केली नाही, का तर त्यांना आजसुद्धा आपली काळजी आहे. आज गीता जयंतीच्या दिवशी या वर्षातली तर आता निघून गेली, कारण मार्गशीर्ष महिन्याच्या अगदी अंतिम टप्प्यामध्ये आपण जाऊन पौष महिन्यामध्ये आलेलो आहोत.
मार्गशीर्ष अमावस्यासुद्धा निघून गेलेली आहे, पण पुढच्या वर्षी मात्र नक्की मार्गशीर्ष एकादशीला आपण गीता अशा प्रकारे पूजन करू की परिवर्तनी संसार का नियम आहे हा उपदेश आपल्या हृदयामध्ये ठेवू आणि हृदयामध्ये ठेवून इतकी श्रीकृष्ण परमात्म्याची भक्ती करू, ती प्रॅक्टिकल भक्ती करू की ज्याच्यामध्ये पूर्णपणे आपल्यामध्ये परिवर्तन येईल. आणि जेव्हा आपल्यामध्ये परिवर्तन येईल ना, त्यावेळेला गीता जयंतीच्या दिवशी नक्की श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला मिठी मारतील आणि तेच अर्जुनाचे अनुभव, तेच ज्ञानेश्वर महाराजांचे अनुभव आपल्या कानामध्ये असतील की ऐरदेहीचे तेरदेही घातले आणि हृदया हृदय एक केले. तेव्हा हृदया हृदय एक करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.